लोकांसाठी, लोकक्रांतीसाठी जनहित प्रवर्तक बनलेले निर्भीड, निपक्षपाती web portal, YouTube channel Cityline News like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबून शेअर करायला विसरू नका.
ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी जिल्हा उपाध्यक्ष प्रशासन विभाग शकुंतला जाधव ह्या आपल्या
नाही, गौरव नाही सांगेल कोणाला. महिलांचा कार्यक्रम आहे, महिलांचा
ध्वजारोहण करणार आहेत. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण होत आहे.
तीच वडा, जी वडन ती वडा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचा.
सोहळ्यास उपस्थित आहात. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आज आपण सर्वजण होत आहोत. या पवित्र प्रसंगी आनंद
पण बाबासाहेबांचं स्वप्न काय होतं का मी भारत बौद्धमय करीन आणि आपण नेमकं त्याच्या विरुद्ध वागतोय. तर आज आपण ही ग्राम शाखेचं जे म्हणजे
पुरुष सुद्धा
इकडे बघा, व्हिडिओ काढते.
भारतीय संविधान जोपर्यंत नव्हता तोपर्यंत परदेश गमन करू शकत नव्हता, परंतु मुन्तोडे परिवाराच्या वतीने सुरेखा नामदेव.